आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
तेलंगणामध्ये माजी सैनिकाचे क्रूर कृत्य समोर आलं आहे. त्याने किरकोळ वादावरून पत्नीची हत्या करून मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये उकळले. इतकंच नाही तर त्याने मृतदेहाची पावडर करून तलावात फेकली. ही घटना तेलंगणाच्या हैदराबादमधील जिलेलेगुडा परिसरातील आहे, ही अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ही घटना मीरपेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून पीडितेच्या आईने बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केल्यानंतर उघडकीस आली. त्यानंतर आरोपी गुरुमूर्तीला अटक करण्यात आली. मृताची ओळख पुट्टा व्यंकटा माधवी अशी आहे. हे जोडपे त्यांच्या दोन मुलांसोबत जिलेलेगुडा येथे 5 वर्षांपासून राहत होते. तपासादरम्यान गुरुमूर्तीने गुन्हा कबूल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून अधिक पुरावे गोळा करत आहेत. मीरपेटचे इन्स्पेक्टर नागराजू यांनी सांगितले की ताब्यात असलेल्या पतीने मृतदेहाचे तुकडे उकळल्यानंतर आणि त्याची पावडर बनवल्यानंतर ते तलावात फेकल्याचा दावा केला आहे. त्याच्या दाव्याची पडताळणी केली जात आहे. नागराजू यांनी सांगितले की हे जोडपे 10 वर्षांहून अधिक काळ एकत्र होते आणि ते आंध्र प्रदेशच्या प्रकाशम जिल्ह्यातील रहिवासी आहेत. गुरुमूर्ती हा निवृत्त सैनिक असून सध्या कांचनबागमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. माधवीची आई उप्पाला सुब्बम्मा यांनी 18 जानेवारी रोजी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती, ज्यात त्यांनी सांगितलं होतं की 16 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता किरकोळ कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाला होता. वादामुळे नाराज होऊन माधवी दुपारी कोणालाही न सांगता घरून निघून गेली आणि परत आली नाही. त्यांचे शेजारी आणि नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, पण ती कुठेही सापडली नाही, असे त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपीने त्यांना सांगितले की जेव्हा पत्नीने नंद्याल येथील तिच्या मूळ गावी जाण्याचा आग्रह धरला, तेव्हा अचानक झालेल्या वादातून त्याने तिची हत्या केली. पोलीस त्याच्या दाव्याची सत्यता पडताळत आहेत.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.